नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या चाहत्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. मालिकेमध्ये लोकप्रिय अभिनेत्री पुन्हा एकदा झळकणार आहे. स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मग यामध्ये अभिनेत्री मोनिका दबडे लवकरच कमबॅक करणार आहे. ती मालिकेत परत येत आहे. तिने आपल्या यूट्यूब व्लॉगमधून स्वतः ही माहिती दिली आहे. 2 महिन्यांपूर्वी तिने मुलीला जन्म दिला. नुकतंच तिने लेकीचं बारसं केलं. घरात छोटेखानीचा हा कार्यक्रम झाला. मात्र बाळाचा पहिला वाढदिवस खूप जोरात करणार असल्याचं ती म्हणाली. दरम्यान बारसं इतकं छोट्या प्रमाणात का केलं याचं कारणही तिने सांगितलं. मोनिका म्हणाली, आम्ही खूप घरातल्या घरात पटकन बारसं करायचं ठरवलं. याचं पहिलं कारण बाळाची आत्या येणार होती आणि दुसरं म्हणजे मी लवकरच काम सुरू करणार आहे. मी मालिकेत परत येत आहे, मग त्यासाठी वेळ मिळेल की नाही, म्हणून आम्ही घरच्या घरी पटकन बारसं केलं. खूप मोठं बारसं केलेलं नाही. त्यामुळे मी पुन्हा एकदा मालिकेत दिसणार आहे. मोनिका दबडे लग्नानंतर 10 वर्षांनी आई झाली आहे. मोनिका मालिकेत अस्मिता सुभेदारच्या भूमिकेत आहे, जी अर्जुनची बहीण आहे. तर तिच्या येण्याने सायली आणि अर्जुनच्या नात्यामध्ये काय वळण येणार हे पाहण्यासाठी आपण उत्सुक आहात का? आणि अस्मिताला पुन्हा एकदा मालिकेत पाहण्यासाठी उत्सुक आहात का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.